नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत PM किसान सन्मान निधी yojana आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याबद्दल. होय, हा प्रश्न सध्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे, हप्ता कधी जमा होणार? मित्रांनो, लाभार्थी विचारत आहे हप्ता कधी येणार, हप्ता आला का? मग चला सविस्तर आणि स्पष्ट माहिती समजून घ्या. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता जमा करण्यात आला. तेव्हापासून ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे तीन महिने पूर्ण झालेत आणि सध्या आपण नोव्हेंबरमध्ये आहोत. म्हणजेच पुढचा एकवीसवा हप्ता तो डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, या योजनेत दर चार महिन्यांनी एक हप्ता दिला जातो. आता बोलूया नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल. या योजनेचा सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात आला होता. त्यामुळे पुढचा हप्ता साधारण डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला अपेक्षित आहे. जेव्हा PM किसान योजनेचा हप्ता केंद्र सरकारकडून ट्रान्सफर होतो, त्याच्यानंतर राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जाहीर केला जातो. राज्य सरकार यासाठी एक जी आर गव्हर्नमेंट रिझोल्युशन काढते आणि त्यानंतर साधारण सात ते आठ दिवसांत लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा केला जातो. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, सध्या नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता येण्याची शक्यता कमी आहे. डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला हप्ता येईल. हीच सर्वात विश्वासार्ह माहिती आहे. ही माहिती महत्त्वपूर्ण आहे, म्हणून जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.